परशुराम आर्थिक विकास महामंडळ दुरुस्तीसह तात्काळ कार्यान्वित करण्याबाबत. महोदय, वरील विषयानुसार आपणास सविनय विनंती करण्यात येते की समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती मागील अनेक वर्षापासून परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी व इतर मागण्यासाठी आंदोलन करत आहे. चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथील अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपण घोषणा करूनही मागील सहा महिन्यात साधं परशुराम आर्थिक विकास महामंडळ करू न शकणाऱ्या सरकारला ब्राह्मण समाजासाठी काही देण्याची इच्छा नाही असे दिसते. त्यामुळे पंधरा ऑगस्टच्या आत जर परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन होऊन त्यासाठी एक हजार कोटीचा निधी देऊन कार्यरत झाले नाही तर समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती पुन्हा आमरण उपोषण करेल व यावेळी महामंडळ कार्यरत झाल्याशिवाय उपोषण मागे घेतले जाणार नाही. समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती ब्राह्मण समाजाच्या मागण्यासाठी अनेक वर्षापासून रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. यामध्ये एक सप्टेंबर दोन हजार अठराचे केज तहसीलसमोर धरणे, अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी केज ते बीड मोटारसायकल मोर्चा, बावीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे आझाद मैदानावर धरणे आंदोलन. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन देऊन देखील काही केले नाही. त्यानंतर तीन ऑगस्ट दोन हजार एकोणीसावा औरंगाबाद येथे आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन. त्यानंतर बावीस जानेवारी दोन हजार वीस रोजी बीड कलेक्टर ऑफिस समोर धरणे आंदोलन. त्यानंतर केज, बीड जिल्हा व मराठवाडामध्ये अनेक ठिकाणी पळी तामण वाजवून आंदोलन. त्यानंतर सातत्याने अनेक ठिकाणी आंदोलन झाली. अंबाजोगाई येथील बैठकीत आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जालना चमन येथे आमरण उपोषण केले. इतर मागास विभागाचे मंत्री अतुलजी सावे यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाने उपोषण मागे घेतले व चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथील अधिवेशनात समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मंत्री अतुलजी सावे, छगनरावजी भुजबळ, संदीपान भुमरे, संजय राठोड यांच्या सह सर्व विभागाचे सचिव यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापनेची घोषणा केली. त्यानंतर एक फेब्रुवारी रोजी इतिवृत्त तयार झाले. यामध्ये ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास तरुण असा उल्लेख करून इतिवृत्त तयार. वास्तविक पाहता ब्राह्मण समाजातील गरजूंना लाभ मिळायला हवा, परंतु तरुण आर्थिकदृष्ट्या मागास या शब्दाचा वापर करून शब्दछल करत इतिवृत्त बनवले. यावर संघर्ष समितीने हे दुरुस्त करून लवकर प्रस्ताव तयार करावा अशी मागणी केली, परंतु त्यानंतर सरकारने संघर्ष समितीच्या व ब्राह्मण समाजाच्या मागणी अजिबात लक्ष दिले नाही. अजूनही परशुराम आर्थिक विकास महामंडळ तयार झाले नाही. याचा अर्थ ब्राह्मण समाजाच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्याची मानसिकता दिसत आहे. तरी पंधरा ऑगस्ट पर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून एक हजार कोटीचा निधी तात्काळ देऊन महामंडळ कार्यान्वित करावे, अन्यथा समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती पंधरा ऑगस्ट पासून आमरण उपोषण करेल असे संघर्ष समितीच्या वतीने आपणास सूचित करण्यात येत आहे. तरी आपणास विनंती की तात्काळ महामंडळ कार्यान्वित करावे. मागण्या पुढीलप्रमाणे: एक के जी ते पी जी शिक्षण मोफत करा. दोन. ब्राह्मण समाजासाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह निर्माण करा. तीन. ब्राह्मण समाजावर विनाकारण टीका करणारावर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई करा. चार. मंदिरावरील सरकारी नियंत्रण बंद करून जुन्या व्यवस्थापनाकडे द्या. पाच. वेदपाठ शाळेला अनुदानित करा व त्या शिक्षणाला इतर शिक्षणाप्रमाणे सर्व क्षेत्रात नियमित करा. सहा. परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करून एक हजार कोटी तरतूद.